नमस्ते, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज अंडा करी बनवणार बनवणार आहे, हे अगदी kolhapur टाईपमध्ये. चला तर मग स्टार्ट करूया. प्रथम आपण ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य पाहू. त्यामध्ये चार कांदे लांबडे चिरलेले, पाच ते सहा लसूण पाकळ्या, आलं आणि हे खडे गरम मसाले आहेत, सुकं खोबरं, तीळ आणि कोथिंबीर आणि हे सर्व गरम मसाले आहेत. आणि ही पाच ते सहा अंडी, म्हणजे पर पर्सन दोन अशा अंडी घेऊया आपण, जे चार ते पाच लोकांसाठी पुरेल अशी. तीळ मध्ये सुकं खोबरं घालूया आणि हे चांगलं भाजून घेऊया आपण. खडे गरम मसाले, आता हे आपले सर्व मसाले भाजलेले आहेत. आता आपण कांदे घालू, आलं, लसूण आणि हे तेलामध्ये चांगलं भाजून घेऊया आपण. तेल घालूया वरून. ह्याला ह्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घेऊया आपण चांगलं. आता कांदा आपला भाजलेला आहे. आता ह्याला थंड करूया आपण. आता हे सर्व मसाले आपण बारीक करून घेऊया. आता आपण ह्या अंड्यांना असे चार भाग करूया, जेणेकरून ह्यामध्ये मसाला आत गेला पाहिजे. असे आपण सर्व अंडी करून घेऊया. ह्यामध्ये आता थोडं तिखट टाकूया, हळद. आता ह्याला हलवून घेऊया चांगले. आता हा आपला मसाला, कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपण बारीक करून घेऊया. आता आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता याच कढईमध्ये आपण अंडी फ्राय करून घेऊया. आता अंडी चांगली फ्राय झालेली आहेत, त्याला आपण काढून घेऊया. आता यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. यामध्ये जिरे टाकूया अर्धा चमचा, नंतर मोहरी, हा मसाला चांगला भाजून घ्या यामध्ये तेलामध्ये. तेलामध्ये मसाला भाजला. आता ह्यामध्ये दोन चमचे तिखट टाकूया. हा गोडा मसाला असल्यामुळे जास्त तिखट होत नाही. आणि हळद अर्धा चमचा. मसाले करपाय नको म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. मसाल्यांना तेल सुटेपर्यंत भाजायचे आपण. मसाल्याला तर तेल चांगलं सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालायचे. आता ही आपण अंडी त्यामध्ये सोडूया. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकूया आणि एक उकळी आणूया त्याला. उकळी आलेली आहे तर आपण ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढूया. अंडी आता जास्त शिजल्यामुळे थोडी फुटलेली आहे, तर अंड्यांना जास्त शिजवायचं पण नाही, जास्त शिजली तर ती अशी फुटतात. शिजलेली अंडी काढली आहेत. आता ह्यामध्येच आपण गरम पाणी ओतून ह्याचा रस्सा बनवून घेऊया. तर अंडे अंडा करी अशी बनवली जाते. तर अशा प्रकारचा रस्सा जास्त करून कोल्हापूर ह्या साईडला आपल्याला पाहायला भेटेल. मंद आचेवरती ठेवूया म्हणजे त्याला चांगला कट येईल. रश्श्याला आता उकळी आलेली आहे. आता आपण बंद करून ठेवूया गॅस.